श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आजचा व्हिडिओचा टॉपिक असा आहे की तुम्ही बघितलाच असेल, कारण की कुणाला काय असतं, मॅरिड जे लेडीज आहेत, ठीक आहे, त्यांना काही घरगुती त्रास असतात, कुणाला सासरकडचे त्रास देत असतात, तर कुणाला वेगवेगळे त्याचे त्याचे कारणं वेगवेगळे असतात. तर त्यामुळं आहे ना मला असं वाटलं की एखादा व्हिडिओ बनवा जेणेकरून कुणापर्यंत जर पोहोचला हा व्हिडिओ, ज्यांना आता खूप समाजामध्ये खूप जणांना त्रास होतोय, म्हणजे या दुनियेमध्ये कसं आहे माहिती का, खूप जणांना म्हणजे खूपच लेडीज असे आहे की त्यांना छळ केले जातं, ठीक आहे, घरगुती असो किंवा मानसिक असो, आरोग्याशी छळ, म्हणजे खूप काही आहे इथं. पण मग अशा लेडीजने काय केलं पाहिजे की श्री स्वामी समर्थांचं जप केला पाहिजे त्यांच्या. तसंच स्वामी समर्थांचं जर तुम्ही नामस्मरण जरी केलं तर स्वामी समर्थांचे जे नामस्मरणामध्ये नामामध्ये ना सॉरी खूपच म्हणजे खूपच शक्ती आहे. तसं जसं म्हणता येईल की तुम्ही जर माळ जपल्या स्वामी समर्थांची 11 वेळेस तुम्ही माळ जप करा. जर तुम्हाला 11 वेळेस नाही झाले, तुम्ही दिवसातून एक वेळेस जरी माळ जप करत जा, ठीक आहे. तर त्याने काय होतं माहिती का, स्वामी समर्थांची आपण आहे ना, जो पण आपण स्वामी सेवेमध्ये असतो आणि स्वामी समर्थांची सेवा करताना वेळेस आपण त्यांचं नामस्मरण करत असतो, तर त्यावेळेस काय होते, त्यांची जी पॉझिटिव्ह जी ऊर्जा आहे ती आपल्यामध्ये येत असते आणि मग आपले जे काही काम आहे तर ते पूर्ण होत असतं. तर स्वामी आपल्यावर काय आहे, लक्ष देत असतात. स्वामींचं आपल्या भक्तांकडे खूप लक्ष असतं. तर ज्या ज्या म्हणजे लेडीज आहेत त्यांना ज्या काही कारणे असेल त्यांची, तर त्यांनी मला कमेंटमध्ये सांगा आणि मी केंद्रामध्ये जात असते तर मी तिथल्या अध्यक्ष जे आहेत तिथे, तर ते मी त्यांना विचारून तुमचे नक्कीच जे काही तुमचे कारण आहे त्याचं मी तुम्हाला उत्तर देईन. आणि असंच की हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश असा होता की काही काही लेडीज असं असतं की त्यांना समजत नाही काय करावं, की खूप त्रास होतोय त्यांना, मानसिक आजार असतो, खूपच म्हणजे खूपच अडचणी येत असतात काही काही वेळेस. तर मग कसं असतं की लेडीज सांगणार तरी कोणाला, खूप डिप्रेशनमध्ये असतात, कोणी कामाला जाणारे असतात. तर त्यामुळे हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश असा होता माझा की तुम्ही जर स्वामी समर्थांची सेवा जर चालू केली, आता ज्या कोणी लेडीज असतात त्या कंपनीमध्ये कामाला जातात, कोणी काही कामं, तर कोणी कुणाला वेगवेगळे, कोणी वेगवेगळे कामे करतात, कोणी घरकाम करतं, असं कोणी ज्याच्या त्याच्या परिस्थितीनुसार जे ते काम करत असतं. पण माहिती का, तुम्ही निदान 10 मिनटं 5 मिनटं तरी स्वामी समर्थांची सेवा करा. सेवा करा म्हणजे काय की तुम्ही फक्त काय करा, स्वामींची नामस्मरण जरी केलं तुम्ही स्वामींचं तर खूप झालं. नाहीतर अजून एक उपाय आहे की तुम्ही स्वामींचे 11 गुरुवार करा. 11 गुरुवार केल्याने काय होतं माहिती का, स्वामींचं जे काही स्वामी तुमच्यावर खुश होता आणि स्वामी तुम्हाला आशीर्वादित करता. 11 गुरुवारच्या नंतर तुम्ही मग स्वामींना नैवेद्य वगैरे दाखवू शकता 11 गुरुवार तुमचे झाल्याच्या नंतर.
तसंच असं आहे की तुम्ही दर गुरुवारी जर स्वामींना तुम्ही स्वामींच्या मूर्तीला तुम्ही स्नान घातलं, ठीक आहे, दुधाने वगैरे त्यांना धुवून काढली पाहिजे मूर्ती स्वामींची. तसंच दूध नसेल तर पाण्याने सुद्धा चालतं, तसं काही नाही. पण तुम्ही दर गुरुवारी स्वामींची सेवा करायचा. सेवा म्हणजे कसं की स्वामींना नैवेद्य दाखवणं, छोटासा नैवेद्यामध्ये खूप मोठं काही नसतं. तुमच्या मनात तुमच्या घरात जे काही असेल ते नैवेद्य दाखवायचं आणि स्वामींना तुमच्या मनातली हर एक गोष्ट सांगायची. स्वामी तुम्ही बघा काय होतं माहिती का, स्वामी आपलं बोलणं ऐकतं ते. कारण की मी माझ्याबद्दल पण सांगते, कारण की मी पण स्वामींना खूप भांडत असते, खूप बोलत असते की स्वामी तुम्ही माझी प्रार्थना स्वीकार करा, आणि मला स्वामी त्याचं उत्तर देता. कशामार्फत देतात तर व्हिडिओमार्फत देता. मी एखाद्या वेळेस फोनमध्ये हातामध्ये घेतला का तर मग माझ्यासमोर अचानक एक व्हिडिओ येऊन जातो, मग त्याच्यामध्ये स्वामींनी मला उत्तर दिलेलं असतं. असं होतं. तर तुमच्यासोबत पण असं घडत असेल, तुम्ही स्वामींवर आहे ना, म्हणजे स्वामींवर विश्वास ठेवा. आणि स्वामींचं असं आहे की तुम्ही जे स्वामींना मागता स्वामी ते तुम्हाला देतात, जे तुमच्यासाठी चांगलं आहे तेच स्वामी तुम्हाला देतात, असं आहे. तर तुम्ही स्वामींवर विश्वास ठेवून स्वामींचं नामस्मरण करत राहा, तुमचं जे कार्य आहे तर ते पूर्ण होत जाईल. जे काही तुम्हाला प्रॉब्लेम्स येत असेल तुमच्या लाईफमध्ये तर त्यामुळं तुम्ही काय खूप डिप्रेशनमध्ये जात असता, पण मग आपण खचून न जाता काय करायचं, स्वामी समर्थांचं नामस्मरण करायचं. निदान एक दिवसातून एक वेळेस तरी तुम्ही माळ जप केली पाहिजे, माळ जप केली पाहिजे. आणि स्वामींचं नामस्मरण किंवा तारक मंत्र माहितीच आहे तुम्हाला, तर तुम्ही तारक मंत्र जरी ऐकलं स्वामींचं तर त्याच्यात पण खूप मोठं स्वामींचा आशीर्वाद येतो. तो तुम्ही सकाळी सकाळी तारक मंत्राचं तुम्ही तारक मंत्र लावलं पाहिजे, मोबाईलमध्ये लावून द्यायचं आणि स्वयंपाक किंवा तुम्ही काही काम करू शकता, पण मग तो कानावर पडला ना तर थोडं फ्रेश वाटतं. कारण आणि काय करत असते मी रोज सकाळी तारक मंत्र तर लावतेच, पण त्याबरोबर माझा छोटा मुलगा पण आहे, तो पण ऐकतो ते तारक मंत्र. आणि माझं मी जे काही दिवसभरातून काम करते तर ते माझं एनर्जीयुक्त होतं, म्हणजे मला पूर्ण पॉझिटिव्ह असते त्या कामामध्ये पूर्ण दिवसभर. आता मला दिवसभरामध्ये माझं खूप शेड्यूल असतं कामाचं, तर ते मी स्वामींच्या नावानेच मी ते चालू ठेवते. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला थोडंफार काहीतरी सांगितले आणि तुमची ज्या काही कारणे असेल ती तुम्हाला प्लीज कमेंटमध्ये तुम्ही मला सांगा आणि प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा, जेणेकरून मला पण कळलं पाहिजे की हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचला आहे. आणि तसंच तुमचे ज्या काही कारणं असेल तर ते प्लीज मला कमेंटमध्ये सांगा. मी नक्कीच मठामध्ये केंद्रामध्ये गेल्याच्या नंतर त्याचा आन्सर घेऊन मी तुम्हाला ते तुमच्या नावासोबत तुमचे जे काही प्रॉब्लेम आहे, ठीक आहे, ज्यांनी ज्यांनी मला विचारलं आहे त्यांचं नाव घेऊन मी तुम्हाला ते सांगेन त्याचा आन्सर, ठीक आहे. तर धन्यवाद. स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. Thank you.